हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता मी तुम्हाला इथे आज दोन झटपटीत अशा रेसिपी दाखवणार आहे शॉर्टकटमध्ये. तर इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर मैत्रिणींनो आणि कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतलेली आहे. पाहू शकता तेल गरम छान झालेलं आहे आपलं. तर जिरं टाकून घेतलं आहे, जिरं छान फुललं आहे बघा. त्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकून झाल्याच्यानंतर लसूण टाकून घ्यायचं आहे बघा. भरपूर सारा लसूण मी ठेसून लसूण घेतलेला, म्हणजे त्याचा आरक छान तेलात उतरतो आणि हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे लसूण. पाहू शकता अशा पद्धतीने जिरीची आणि लसणाची फोडणी अगदी मस्त मैत्रिणींनो ही बसलेली आहे. छान लसूण परतून घ्यायचं आहे पहा. लसूण परतून झाल्याच्यानंतर थोडी कोथिंबीर आपल्याला परत एकदा टाकून घ्यायची. त्यानंतर हळद टाकून घ्यायची बघा एक चमचा. हळद टाकून झाल्यावर परत हे छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला इथे लाल तिखट टाकून घ्यायचे बघा. मी एक चमचा मिरची पावडर आहे ही एक चमचा टाकून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर मैत्रिणींनो इथे तुरीची आणि मुगाची डाळ मी मस्त कुकरला शिजून घेतलेली आणि छान फेटून घेतली होती, ती टाकून देऊया. तर छान डाळ आपली मिक्स करून झालेली आहे आणि आपल्याला जेवढी डाळ बनवायची तेवढं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचे. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम डाळ आपल्याला बनवून घ्यायची ही. पाहू शकता रंग पण खूप छान डाळीचा आलेला आहे. आपण दरवेळेस कसं हिरवी मिरची टाकून डाळ बनवतो, पण अशा पद्धतीने तुम्ही ही डाळ तिखट डाळ बनवून बघा, खूप छान लागते भातासोबत. तर ही सर्व डाळ मी छान मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे डाळीमध्ये आपल्याला. आणि डाळीला आपल्या छान उकळी काढून घ्यायची एक. मैत्रिणींनो अगदी झटपट ही डाळीची रेसिपी तुम्हाला मी दाखवलेली आहे. तर पाहू शकता मैत्रिणींनो आपल्या डाळीला आता छान मस्त उकळी आलेली आहे. डाळ एकदा परत आपण वर खाली करून घेऊया, छान मिक्स करायची.
मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहता पाहता लाईक करा. लाईक करायला बिलकुल पण टाईम लागत नाही मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला थोडी कोथिंबीर वरून टाकून घ्यायची बघा. मस्त आपली डाळ ही झालेली आहे, तिखट डाळ. तुरीची आणि मुगाची डाळ खूप छान लागते. पाहू शकता रंग पण खूप छान आला आणि तरी पण आली आपल्या डाळीला. तर आपली डाळ ही झालेली आहे मैत्रिणींनो. तर आपण दुसऱ्या रेसिपी का वळूया. पाहू शकता इथे मी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे मैत्रिणींनो. तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध टाकून घ्यायचे. ही पण रेसिपी खूप छान आहे आणि झटपट होणारी आहे. पाहू शकता इथे मी अर्धा लिटर दूध टाकून घेतलेलं आहे आणि दुधाला छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. मध्ये मध्ये असं दूध आपला चमच्यानी छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मैत्रिणींनो, दुधाला आपल्या उकळी आलेली आहे छान. त्यानंतर आपल्याला काय करायचं इथे पाहू शकता इथे शेवया घेतलेल्या आहेत मी. ह्या बारीक शेवया आहेत आणि भाजलेल्या शेवया आहेत ह्या. ह्या टाकून घ्यायच्यात आपल्याला. अगदी थोड्या घेतलेल्या आहेत मी आणि ह्या छान मिक्स करून घ्यायच्यात. त्यानंतर इथे काजूचे तुकडे घेतलेले आहेत मी, काजू टाकून घ्यायचेत. ते बदाम टाकून झाल्याच्यानंतर मनुके टाकून घ्यायचेत बघा. आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला दुधामध्ये. त्यानंतर इथे मी साखर घेतलेली आहे, एक वाटीला पण थोडी कमी साखर घेतलेली आहे. गोड तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, कुणाला जास्त गोड लागते कुणाला कमी लागते ते. तर छान आपली ही खीर एकदम छान मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने.
मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ माझे पाहत जा, छोटेसे असतात आणि झटपट होणारे असतात. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींना, नातेवाईकांना तुमच्या शेअर करा. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान ही खीर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला वेलची पावडर टाकून घ्यायची. बघा, एक चमचा मी वेलची पावडर टाकून घेते आणि परत एकदा छान मिक्स करून घेते अशा पद्धतीने. मस्त आपल्या खिरीला उकळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही इथे. तुम्ही अशा पद्धतीने खीर बनवली आहे का मैत्रिणींनो, मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. डाळीची आणि आपल्या ह्या खिरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा आणि अशा पद्धतीने तुम्ही एकदा बनवून करून बघा, खूप छान होती आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर मस्त आपली ही खीर झालेली आहे मैत्रिणींनो, शेवयाची खीर. कोणी तांदळाची करतं, कोणी शेवयाची करतं, पण अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून पहा, खूप टेस्टी होती. तर मैत्रिणींनो, अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो. पुन्हा भेटू आपण दुसऱ्या रेसिपीसोबत. आणि एकदा सांगते परत की एकदा ही ट्राय करून बघा, खूप छान होती.